shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी आपल्या लाडक्या ganpati बाप्पांची पूजा केली जाते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो भक्त आपल्या ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या सर्व मनोकामना ganpati बाप्पा हे पूर्ण करतात. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे साक्षात ganpati बाप्पा दूर करतील. उद्या आहे गुरुवार, त्याचबरोबर उद्या आली आहे संकष्टी चतुर्थी आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा तर यायला लागेल, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर अगदी चोवीस तासामध्ये आपल्याला श्रीमंतीचा योग देखील सुरू होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय की याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जो प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी आहे. रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी चंद्रोदय होईल. चतुर्थीला चंद्राची पूजा करतात आणि त्याच्या पूजेशिवाय व्रत अपूर्ण मानलं जातं आणि चंद्रोदय झाल्यावरच आपण व्रत हे सोडतात. श्री गणेशाची आराधना केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि स्नान करायचं आणि स्नान केल्यानंतर जे स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांची पूजाही करायची. आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये ganpati बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला ठेवायचं आणि त्या मूर्तीवर आपल्याला जलाभिषेक करायचा. आपल्याला अकरा पळी पाणी जे आहे ganpati बाप्पांवर अर्पण करायचं आणि प्रत्येक पळी पाणी जेव्हा आपण अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे जलाभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही आहे, हे तीर्थ म्हणून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते.
जलाभिषेक करून झाल्यानंतर ganpati बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून पुन्हा देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे आपल्याला गोडधोडाचा त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर मोदक बनवू शकले तर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा किंवा गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला जे आहे ganpati बाप्पांची पूजाही करायची आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करायच्या अगोदर सगळ्यात पहिला ganpati बाप्पांची पूजा केली जाते, कारण ganpati बाप्पा हे प्रथम पूजनीय देवता आहेत, म्हणूनच त्यांना प्रथमेश सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच जे आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जे आवर्जून तुळशीची पूजाही करायची, कारण संकष्टीच्या दिवशी आलेला आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी तुळशी पूजच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिच्यासमोर गाईचा तुपाचा दिवा लावला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या तांब्यामध्ये शुद्ध पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं. कच्चं म्हणजे तापवलेलं नाही, आपल्याला जे बाजारातून आपण डायरेक्ट विकत आणतो तसं आपल्याला गाईचं एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आणि हे जे जल आहे ते आपल्याला घेऊन जायचं आपल्या घरामध्ये जिथे पण तुळशी माता असेल तिथे. तुळशी मातेलाही आपल्याला संपूर्ण जल जे आहे ते एक धारेमध्ये अर्पण करायचे. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत हे संपूर्ण जल जे आहे ते तुळशीला आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद आणि कुंकू एकत्र मिक्स करायचं आणि त्यापासून जे आपल्याला आपल्या तुळशी वृंदावनावर एक स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे. हे स्वास्तिक बनवून झाल्यानंतर ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीभोवती जे अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. अकरा प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. आता जर तुमच्या इथे तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हात जोडून तुळशी मातेला नमस्कार करायचा. माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे की आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहेत, अडचणी आहेत त्या नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही झाली पाहिजे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण एक तर उद्या आहे गुरुवार, त्याचबरोबर आली आहे sankashtichaturthi आणि ह्या दुर्मिळ योगामध्ये जर आपण ही तुळशीची सेवा केली तर आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्याला श्रीमंतीचा योग देखील सुरू होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.